Sau's kitchen मराठीमध्ये आज मी तुम्हाला एकदम वेगळ्या पद्धतीचा मुरमुऱ्यांचा नाश्ता बनवून दाखवणार आहे. असा नाश्ता तुम्ही आत्तापर्यंत कधी पाहिला नसेल किंवा केलाही नसेल. माझ्याकडे शिल्लक असणाऱ्या मुरमुऱ्यांमध्ये पाणी टाकून मी एकदम आगळा वेगळा असा नाश्ता घरातल्यांना खायला करून दिला. मुरमुऱ्यांची नेहमी मी त्यांना ओली भेळ, सुकी भेळ किंवा चिवडा बनवून देते, पण आज मी हा बनवून दिलेला मुरमुऱ्यांचा नाश्ता त्यांना खायला खूप आवडला. आता इथून पुढे तू नेहमी आम्हाला मुरमुऱ्यांचा हाच नाश्ता बनवून खायला दे असं त्यांनी मला सांगितलं. पहिल्यांदाच बनवला होता तरीसुद्धा घरातल्यांना तो एवढा आवडला. मग म्हटलं चला तुमच्याबरोबर सुद्धा याची रेसिपी शेअर करूया. घरात उपलब्ध असणाऱ्या मोजक्या साहित्यात अगदी पटकन तयार होणारा, सहज कुणालाही बनवता येईल असा हा नाश्त्याचा पदार्थ आहे. तर तो कसा बनवायचा ते पाहूया. इथं मी एका मोठ्या बाउलमध्ये माझ्याकडे घरात जेवढे शिल्लक होते तेवढे मुरमुरे घेतलेत. मुरमुरे घेताना ते चाळणीने स्वच्छ चाळून त्याच्यात काही घाण असेल तर ती काढून घेतली आहे. आपण सुकी भेळ, ओली भेळ किंवा चिवडा बनवण्यासाठी जे मुरमुरे वापरतो तेच हे मुरमुरे आहेत. हे मुरमुरे तुम्हाला तुमच्या जवळ असणाऱ्या कोणत्याही किराणाच्या दुकानात सहज अवेलेबल होतील. मुरमुरे घेताना इथं मोजून घेण्याची काहीही गरज नाहीये. अगदी कमी किंवा जास्त प्रमाणात मुरमुरे घेऊन तुम्ही हा पदार्थ बनवला तरी तुमचा पदार्थ अजिबात चुकणार नाही. आता ह्या मुरमुऱ्यात पाणी टाकून मुरमुरे 2-3 मिनिटं मी भिजत ठेवणार आहे. मुरमुरे एकदम हलके असतात, अगदी 2-3 मिनिटात लगेचच ते पाण्यात टाकले की मऊ होतात. तुम्ही ते बघू शकता, आधीपेक्षा हे मुरमुरे भिजून एकदम आकाराने कमी झालेत. अगदी थोडेसे हे भिजवून घ्यायचेत आपल्याला, खूप जास्त वेळ पाण्यात न ठेवता 2-3 मिनिटं पाण्यात ठेवून हे पाण्यातनं आपल्याला काढून घ्यायचे आहेत. मुरमुरे पाण्यामध्ये चांगले भिजल्यानंतर हे मुरमुरे मी एका चाळणीमध्ये ओतून घेतले. एक्स्ट्राचं पाणी टाकून दिलं आणि एका भांड्यावरती ही चाळणी अशीच ठेवली आणि वरून असं हाताने प्रेस केलं. याच्यात जरी थोडं काही पाणी राहिलं असेल तर ते खाली भांड्यामध्ये निघून जातं. अगदी 2 ते 3 मिनिटांच हे मुरमुरे मी पाण्यात ठेवलेले, त्याच्यामुळे हे खूप जास्त पाणी शोषून घेत नाहीत. असेच मुरमुरे आपल्याला नाश्त्याचा पदार्थ बनवण्यासाठी लागणार आहेत. खूप जास्त वेळ जर मुरमुरे पाण्यात ठेवले तर ते जास्त ओले होतील आणि त्याचा लगदा होईल, मग आपल्याला हवा तसा नाश्त्याचा पदार्थ बनवता येणार नाही. आता नाश्त्याचा पदार्थ छान चविष्ट व्हावा म्हणून मी याच्यात काही साहित्य टाकणार आहे, तर ते काय घेतलंय पाहूया. इथं मी बारीक कापून घेतलेला कांदा घेतलाय. कांदा एकदम बारीक असाच कापून घ्यायचा. 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत. कढीपत्त्याची काही पानं बारीक कापून घेतली आहेत. चिरलेली कोथिंबीर, ठेचून घेतलेला 1 चमचा आलं आणि लसूण घेतलेला आहे. इथं मी आलं किसून आणि लसूण ठेचून घेतलाय. तुम्ही दोन्हींची पेस्ट करून टाकली तरी चालेल. आता घेतलेलं सगळं साहित्य भिजवून घेतलेल्या मुरमुऱ्यांमध्ये टाकलं. चिरून घेतलेल्या कोथिंबीरीपैकी अर्धी कोथिंबीर मी आत्ता टाकली आणि अर्धी नंतर टाकणार आहे. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं. 1 चमचा इथं मी मीठ टाकलं. पाव चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे. लाल मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकायचं आहे.
पाव चमचा चाट मसाला टाकला. चाट मसाला टाकल्यामुळं आपण जो पदार्थ बनवतोय त्याला छान चटपटीत चव येते. तुमच्याकडे जर चाट मसाला नसेल तर तुम्ही 1 चमचा इथं लिंबाचा रस वापरू शकता. टाकलेलं सगळं साहित्य मुरमुऱ्यांमध्ये मिक्स करून घेतलं. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं हे असंच ठेवून द्यायचं. 5 मिनिटं ठेवल्यामुळं आपण जे साहित्य याच्यात वापरले त्याचे सगळे फ्लेवर्स मुरमुऱ्यांमध्ये उतरतात. मुरमुरे चांगले ओलसर झाले. आता आपण जो नाश्त्याचा पदार्थ बनवतोय तो छान कुरकुरीत व्हावा यासाठी याच्यात मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकणार आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुमच्याकडे बारीक किंवा मोठा रवा असेल तर तो मिक्सरला बारीक करून इथं अर्धी वाटी टाकायचा आहे. आता या मिश्रणाला चांगलं बाइंडिंग यावं यासाठी इथं मी पाऊण वाटी बेसन पीठ टाकलं. बेसन पिठामुळं चांगलं बाइंडिंग येतं. आता बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ या मुरमुऱ्यांमध्ये चांगलं हाताने चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. आता असं हाताने चोळून घेतल्यामुळं मिश्रणाला पाणी सुटतं आणि वरून आपल्याला एक्स्ट्रा पाणी टाकण्याची गरज पडत नाही. छान असं हाताने मिक्स करून हे मिश्रण मी तयार केलं आहे. तुम्हाला जर कोरडं वाटत असेल तर अगदी चमचाभर पाणी टाकून तुम्ही हे मिक्स करून घ्या किंवा जास्त ओलसर वाटत असेल तर चमचाभर बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घ्या. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स केलं. वरून अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकल्यामुळं आपण जो नाश्ता बनवतोय त्याच्यात कोथिंबीर दिसायला आणि खायला छान लागते. आता हे मिश्रण तयार झालंय. हातसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेत. हाताला थोडंसं पाणी लावून घेतलंय. मिश्रणातला थोडासा गोळा घ्यायचा आणि असा हातावरती गोल फिरवायचा आणि नंतर त्याला हलकंसं प्रेस करून चपटं करायचं. एवढ्या साईजचा हा मी नाश्त्याचा पदार्थ बनवते. तुम्ही गोल साईजमध्ये आणि मोठ्या साईजमध्ये सुद्धा चपटा किंवा गोल आकारात हा नाश्ता बनवून घेऊ शकता. पाण्याऐवजी तुम्ही तेल लावून सुद्धा हा नाश्ता बनवून घेऊ शकता, म्हणजे मिश्रण हाताला चिकटणार नाही. वन बाईटमध्ये खाता येईल एवढ्या छोट्या आकाराच्या ह्या मी मुरमुऱ्यांच्या टिक्की इथं बनवून घेतल्यात. तुम्ही इथं ह्या गोलाकारात पण बनवू शकता. गोलाकारात बनवल्या आणि आप्पे पात्रात भाजून घेतल्यानंतर तुम्ही त्याला मुरमुऱ्यांचे आप्पे असं पण नाव देऊ शकता. तुम्ही या नाश्त्याला काय नाव द्याल ते मला कमेंट करून नक्की सांगा. सगळ्या टिक्की बनवून घेतल्यानंतर आप्पे पात्र मी गॅसवरती गरम करायला ठेवलं. आप्पे पात्र गरम झालं की त्याच्यात तेल टाकलं. अगदी थोडं थोडं तेल टाकून ह्या टिक्की मी भाजून घेणार आहे. आता या तेल गरम झाल्यानंतर सगळ्या टिक्की एक एक करून या आप्पे पात्राच्या होलमध्ये टाकून घेतल्या. इथं मी ह्या छोट्या साईजच्या टिक्की बनवल्या आहेत तर त्या मी आप्पे पात्रामध्ये कमी तेलात भाजून घेते. तुम्ही जर मोठ्या आकाराच्या ह्या टिक्की बनवल्या तर तुम्ही त्या तेलामध्ये डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकता किंवा शॅलो फ्राय केल्या तरी चालतील. टिक्की भाजताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅसवरती टिक्कींच्या साईड चेंज करत टिक्की लालसर होईपर्यंत भाजून घ्यायच्या. टिक्की भाजताना गॅसची फ्लेम खूप जास्त न करता मिडियम गॅसवरतीच भाजून घेतल्या म्हणजे टिक्की आतपर्यंत छान भाजल्या जातात. किंवा कमी गॅसवरती पण भाजायचे नाहीत. कमी गॅसवर भाजल्या तर त्या जास्त तेल पितील आणि भाजायला वेळसुद्धा जास्त लागेल.
सगळ्या टिक्की छान लालसर रंगावरती इथं भाजून झाल्यात. बाकीच्या सगळ्या राहिलेल्या टिक्कीसुद्धा मी सेम पद्धतीनं आप्पे पात्रामध्ये अगदी कमी तेलात भाजून घेतल्या. मुरमुऱ्यांच्या ह्या आपल्या टिक्की बनवून तयार झाल्या आहेत. अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत. बनवायला वेळसुद्धा कमी लागला आणि खायला तेवढ्याच चविष्ट लागतात. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.